नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाचा तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचा महत्त्वाचा GR समजून घेणार आहोत. हा GR आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना संदर्भात, विशेषतः अनुसूचित जाती म्हणजे SC प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात कोणासाठी योजना आहे, किती निधी मंजूर झाला आहे आणि फायदा नेमका काय आहे हे सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी काढलेला असून दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असा आहे. या GRचा मुख्य उद्देश आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात निधी वितरणाला मान्यता देणे. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना म्हणजे काय? तर ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण शेतीसाठी सौर ऊर्जेवर चालणारे कृषी पंप, वीज बिलाचा त्रास कमी, दिवसा सिंचनाची सुविधा आणि दीर्घकाळासाठी खर्चात बचत. आणि विशेष म्हणजे या GRमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. नंतर किती निधी मंजूर झाला आहे? तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, योजना अनुसूचित जाती घटक योजना, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस, एकूण मूळ तरतूद रुपये शंभर कोटी. यापैकी रुपये चाळीस कोटी निधी महावितरण कंपनी व महाऊर्जा कार्यालयामार्फत सौर कृषीपंप बसवलेल्या SC लाभार्थ्यांसाठी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर निधी कोण वितरित करणार? तर हा निधी उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, अपर मुख्य सचिव ऊर्जा यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली म्हणजे बी डी एस वर वितरित केला जाणार आहे. निधी वापरताना काटकसरीने खर्च करणे, वित्त विभागाच्या सर्व नियमांचे पालन करणे, मंजूर आराखड्यानुसारच खर्च करणे हे बंधनकारक आहे. नंतर अहवाल व नियंत्रण पाहूया. तर या GRनुसार खर्चाचा महिन्याचा अहवाल, निधी उपयोगिता प्रमाणपत्र, भौतिक उद्दिष्टांची माहिती प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत समाज कल्याण आयुक्त, प्रादेशिक उपायुक्त यांच्याकडे पाठवणे आवश्यक आहे. तसेच M P S I M प्रणालीवर माहिती अपडेट करणेही बंधनकारक आहे. तर मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची अट लक्षात ठेवा, या निधीचा वापर फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठीच करायचा आहे. इतर कोणत्याही प्रवर्गासाठी हा निधी वापरता येणार नाही. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर SC शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी रुपये चाळीस कोटींचा निधी मंजूर. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अधिक शेतकऱ्यांना सौर पंपाचा लाभ मिळणार. वीज बिलातून सुटका आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल. तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.